नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर तुम्हाला पण असं चटपटीत चवदार आवळ्याचं इन्स्टंट लोणचं बनवायचं आहे. हो, अगदी फक्त 10 मिनिटात तयार होणारे हे लोणचं आहे आणि चवीला खूप मस्त लागतं. आणि मेन म्हणजे आपण यामध्ये जे ते आवळे अजिबात उकडून घेतले नाही किंवा वाफवून सुद्धा घेतले नाही, म्हणजेच कच्च्या आवळ्यापासून आपण हे लोणचं बनवलेलं आहे. अगदी झटपट तयार होणार आहे आणि मुलं सुद्धा अगदी आवडीने खातात. तसं आवळा जर मुलांना खायला दिला तर मुलं खात नाहीत किंवा कोणालाही तो जास्त तुरट लागतो, त्यामुळे खाल्ला जात नाही. परंतु अशा पद्धतीने केला तर तो खूप मस्त लागतो. तर इथे मी 4-5 आवळे जे आहेत ते त्याला असे तुकडे करून घेतलेले आहे. बी बाजूला काढून टाकली आणि बाकीचे असे तुकडे करून घेतले. त्यानंतर आपण घेतलेली आहे इथे जवळपास 2 चमच जे आहे ते मोहरीची डाळ घेतली आहे, थोडंसं लसण पाकळ्या घेतल्या आणि हिंग घेतलेलं आहे. आता मसाल्यामध्ये जे आहे ते आपण लाल तिखट घेतलेली आहे, एक 1.25 चमच आपण लाल तिखट घेतली, अर्धा चमच आपण हळद घेतलेली आहे आणि 2 किंवा 2.5 चमच पर्यंत जे आहे ते आपल्याला मीठ लागणार आहे. आता हे आपण एक बाजूला काढलं म्हणजे आपल्याला लोणचं अगदी झटपट तयार होतं. त्यानंतर मी एका पातेल्यामध्ये जे आहे ते 2 पळी तेल गरम करून घेणार आहे. तेल छान गरम झालं की नाही पाहण्यासाठी मी थोडीशी मोहरी टाकून पाहिली. मोहरी तडतडली म्हणजे तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. आता हे बंद करून 1-2 मिनिटासाठी थंड होऊ द्यायचं आणि नंतर त्यामध्ये आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग छान मिक्स झाला की लगेच त्यामध्ये जे आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं तो म्हणजे लसण. तर लसण मी थोडासा असा जे आहे ते कुटून घेतलेला आहे जाडसर, त्यामुळे लोणच्याला खूप चव मस्त लागते. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा, नक्की तुम्ही नेहमी नेहमी कराल, एवढं हे छान होतं. आता थोडंसं परतून घेतलं आणि त्यामध्ये लगेच आपल्याला टाकायची आहे मोहरीची डाळ. तर इथे जवळपास 2 चमच मोहरीची डाळ आपण टाकून घ्यायची. तर तुमच्याकडे जर ही डाळ नसेल तर मोहरी थोडीशी बारीक करून टाकली तरी सुद्धा चालेल. अगदी थोडीशी टाकायची कारण आपल्याला लगेच खाता आलं पाहिजे लोणचं. जर तुम्ही मोहरीची डाळ जास्त घातली तर मग थोडासा कडवटपणा येतो आणि त्याला थोडंसं हे होऊ द्यावं लागतं, मुरू द्यावं लागतं, त्यामुळे थोडेसे प्रमाण कमीच वापरायचं. आता हे मिक्स केल्यानंतर मी यामध्ये आपण जे काही मसाले काढले होते ते टाकून घेतले, म्हणजे हळद, मीठ आणि लाल तिखट जे आहे ते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं आणि याला सुद्धा आता छान थंड होऊ द्यायचं. आता हे अजिबात गरम राहता कामा नये, नाही तर लोणचं जे आहे ते खराब होऊ शकतं. आता हे सगळं थंड झाल्यानंतर मी यामध्ये आवळ्याच्या फोडी टाकून घेतल्या आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. बघा हे इतकं लवकर तयार होतं तेवढंच लवकर संपतं सुद्धा, कारण खायला खूप मस्त लागतं. मुलं अगदी येता जाता फोड उचलून खातात, एवढं हे मस्त होतं आणि जेवणाची चव सुद्धा वाढवणार आहे आणि नक्कीच तुम्ही एक पोळी जास्त खाल एवढं हे मस्त लोणचं होतं, तेव्हा नक्की एकदा करून बघा. आता हे सगळं मिक्स करून घेतलं आणि नंतर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, कारण जर्मनच्या याच्यामध्ये जर घातलं तर आपल्याला तर जे ते आवळ्याचा त्यामध्ये अर्क उतरू शकतो आणि ते काळं होऊ शकतं, त्यामुळे आपण हे असं काढून घ्यायचं आणि त्याला झाकून ठेवायचं. तुम्ही रात्री जर केलं तर रात्रभर झाकून ठेवा किंवा लगेच खायला घेतलं तरी सुद्धा चालेल. आता बघू शकता दुसऱ्या दिवशी याला छान मिक्स करून घेतलं आणि मी लगेच बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. अगदी झटपट तयार होणारं लोणचं आपलं रेडी आहे. तुम्ही सुद्धा नक्की या पद्धतीने एकदा करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. नक्की एकदा या पद्धतीने लोणचं करून बघा. तर भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.